या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर लाडक्या बहिणींसाठी बघा, आता नियमामध्ये बदल होणार नाहीत काय, तर संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा. तुम्ही इथे बघू शकता की योजनेच्या निकषांमध्ये बदल होणार नाही, सर्व महिलांना पैसे मिळणार आहेत. अजित पवार यांनी स्पष्ट माहिती दिलेली आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडक्या बहिणींसाठी, तर लाडक्या बहिणींसाठी बघू शकता की योजनेचे निकष बदलणार, अजित पवारांनी स्पष्ट सांगितलेले आहे. तर संपूर्ण माहिती काय आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ सर्वांनी पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा पण तुम्ही अनसुन नका करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात अपयशी ठरल्यानंतर महायुती सरकारने महिलांना थेट आर्थिक लाभ देणारी ही योजना आणली आहे. निवडणुकीच्या तोंडावर ही योजना लागू करण्यास असताना काही मापकटीसह 21 ते 65 वय तुम्हाला तिथं 65 वयापर्यंत हे पैसे तुम्हाला मिळणार आहे. तर बघा, आचारसंहितेमुळे ही योजना थांबवण्यात आली होती, परंतु आता निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाली असताना निवडणुकीचा कसलाही लागलेला आहे, बघा निकालही लागलेला आहे. यात योजनांमुळे महाराष्ट्रात महायुतीला मोठा लाभ झाला असून जनतेने महायुतीला दरबारात बहुमताचं दान टाकलेलं आहे. परंतु त्याबरोबर बघा, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा, कोणत्याही चॅनलवर तुम्हाला अशी माहिती मिळणार नाही. तर सर्व माहिती आपण नवीन माहिती आपल्या चॅनलवर आणत असतो. तर बघू शकता तुम्ही आता पुढे. दरम्यान राज्यातील काळजीवाहू बघा, काळजीवाहू सरकारचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले आहे. बघा, तर अजित पवार यांनी सांगितलेले आहे. तर बघू शकता की काय सांगितले आहे त्यांनी. तर अजित पवार यांनी या योजनेबाबत भाष्य केले आहे की या योजनेसोबत बघा असेच महिलांच्या मनातील संभ्रम दूर करण्याचा प्रयत्न केला जात आहे. तर अजित पवारांनी स्पष्ट केले की लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये बदल केलेले नाहीत. तर बघा, कोणतेही बदल केलेले नाहीत, जसे तुमचे पहिले अगोदर होते तसे लाडकी बहीण योजनेचे निकषांमध्ये कोणत्याही प्रकारे बदल केलेले नाही. तर नियमांमध्ये अजूनपर्यंत बदल केलेला नाही. परंतु बघा, योजनांबाबत हा प्रश्न विचारल्यास आला आहे. अजित पवार यांना विचारण्यात आले की लाडकी बहीण योजनेचे निकष बदललेले आहेत का किंवा नाही, ते बदलले जाणार आहेत का? तर यावर अजित पवार म्हणाले आहेत, अरे काळजीवाहू सरकारमध्ये कुठे निकष बदलण्यात निघाला बाळ, तर असा प्रश्न त्यांनी केलेला आहे. बघा, तर अशा पद्धतीने बघा, जरी तुम्ही महाराष्ट्रामध्ये कोणत्याही जिल्ह्यात असाल, जळगाव असाल जिल्ह्यामध्ये असाल, गोंदियामध्ये असाल, नागपूरमध्ये असाल किंवा कुठे पण असाल, तर तुम्हाला हे पैसे 100% मिळणार आहेत. बघा, तसेच तुम्ही पुढे बघ, तर सर्वीकडे ही चर्चा पसरली होती लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद होणार आहे, असं होणार आहे, तसं होणार आहे, परंतु हे पैसे बंद होणार नाही, कारण महाविकास आघाडी सरकार जरी आलं तर हे पैसे बंद होणार होते. बघा, परंतु महायुती सरकार आल्यानंतर आता हे पैसे कायम आम्ही चालू ठेवणार आहोत, असं वक्तव्य एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं होतं. परंतु बघा, आता सर्वीकडे आता मुख्यमंत्री कोण होणार आहे, काय होणार आहे, सर्वकडे चर्चा पसरलेली आहे. परंतु बघू शकता आता 5 डिसेंबर त्यांनी तारीख दिलेली आहे आणि आता सर्व जनतेचं असंच म्हणायचं आहे की एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजेत, कारण त्यांनी महिलांना खूप मदत केलेली आहे, शेतकऱ्यांना पण त्यांनी पैसे दिलेले आहेत. भरपूर ठिकाणी त्यांनी स्टायपंड योजना काढलेली आहे, लाडक्या भावांसाठी योजना काढलेली आहे. असे भरपूर कामं त्यांनी या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये केलेले आहे. परंतु आता सर्वीकडे आता प्रश्न पडलेला आहे की मुख्यमंत्री कोण होणार आहे, कारण वरती तुम्ही बघू शकता की भाजपाच्या ज्या जागा आहेत त्या मोठ्या प्रमाणावर आलेल्या आहेत, ते महायुतीच्या पण 230 प्लस जागा आलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आता लाडकी बहीण योजनेमध्ये बदल होणार आहे का निकषांमध्ये, हा पण प्रश्न सर्वांना पडलेला होता. परंतु या योजनेमध्ये कोणत्याही प्रकारे बदल होणार नाही आणि जे आता रेग्युलर होतं तर तसे तुमचे बघा फक्त 1500चे तुम्हाला 2100 मिळणार आहेत. अगोदर 1500 मिळत होते तर आता 2100 रुपये तुम्हाला खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि आज डिसेंबर आता तुमची 3 तारीख आहे, तर या आठवड्यामध्ये नंतर पुढच्या आठवड्यामध्ये तुम्हाला हे पैसे 100% मिळणार आहेत. त्यामुळे कोणीही टेन्शन घेऊ नका की सरकार आता मुख्यमंत्री कोणतेही झाले परंतु सरकार महायुतीचंच आहे. तर या सरकारने सांगितले की आम्ही तुम्हाला 2100 रुपये खात्यामध्ये जमा करणार आहोत, तर लवकरच तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे कोणतीही तुम्ही काळजी करू नका किंवा टेन्शन घेऊ नका की आमचे पैसे येणार आहेत की नाही येणार आहेत. तर लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे, मोठी बिग न्यूज आलेली आहे, ब्रेकिंग न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा पण अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट आलेली आहे बघा. तर बँकेत जाऊन तुम्ही DBT active आहे का ते चेक करा. त्यानंतर तुम्ही जे आधार लिंक केलेले आहे का, आधार लिंक बँक खात्याशी आहे का ते पण चेक करा. त्यानंतर तुमचं बघा जे बेनिफिट खात्यामध्ये पैसे अगोदर तुमच्या खात्यामध्ये बॅलन्स होतं का नाही होतं, तर बहुतेक बहिणींचे पैसेसुद्धा कापले गेले आहेत, कारण त्यांचं खातं मायनसमध्ये असल्याकारणाने तर त्यांना पैसे मिळालेले नाहीत. तसेच तुम्ही पुढे बघू शकता की कोणाकोणाला 2-2 3-3 बँकेत खाते उघडलेले आहे. 2 बँकेत खाते उघडले म्हणजे बाकीच्यांचे पैसे वेगळ्या खात्यावर जमा झाले आणि पहिल्या हप्त्याचे पैसे 2000 तिकडे जमा झाले आणि समजून घ्या इकडे 3000 जमा झाले. तर असे पैसे दोन दोन ठिकाणी जमा होत आहे. परंतु जे पोस्टाचं खातं आहे तुमचं, पोस्टाच्या खात्यामध्ये तुम्ही पोस्ट खाते उघडून ठेवा, त्याच्यावर लवकरच तुमचं जे आहे ते लवकर पैसे जमा होतील. आणि जे आता KYC वगैरे आहे ते तुमचे KYC वगैरे ते आहे ते कामं तुम्ही करून ठेवा. बँकेत जाऊन KYC आहे, बहुतेक काम आहेत. बहुतेक महिलांचे पैसे खात्यामध्ये जमा झालेले आहेत, परंतु KYC न झाल्याने त्यांचे खाते ॲक्टिव्ह आहे का नाही. म्हणजे सरकारी योजनेचे जे बी पैसे येतात ते पैसे KYC केल्यानंतर तुम्हाला हे खाते चालू राहणार आहे, म्हणजे हे खाते ॲक्टिव्ह असणार आहे, इथं कोणत्याही प्रकारे बदल होणार नाही. तर असे हे नियमांमध्ये बदल शासन करत असते, त्यामुळे तुम्ही हे अपडेट करत चला, 100% तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.